नमस्कार मंडळी, नवरात्री हे केवळ नऊ दिवसांचे पूजन नाही, तर शक्ती, श्रद्धा आणि समृद्धीचा सुंदर संगम आहे. या नऊ दिवसात देवीला प्रसन्न करण्यासाठी अनेक पारंपरिक विधी केल्या जातात. त्यातला एक अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा विधी म्हणजे देवीची ओटी भरणे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की नवरात्रीत देवीची ओटी नेमकी कशी भरावी, त्यासाठी लागणारे साहित्य कोणते, पूजा करण्याची योग्य पद्धत काय आहे आणि या परंपरेमागील आध्यात्मिक अर्थ कोणता. आपण फक्त वस्तू ठेवत नाही, तर देवीच्या आशीर्वादाला आपल्या आयुष्यात आमंत्रित करतो. तर चला या पवित्र परंपरेच्या सखोल माहितीकडे पाऊल टाकूया. नवरात्रीचे महत्त्व. सर्वात आधी नवरात्रीचे महत्त्व जाणून घेऊ. नवरात्री हे वर्षातून दोनदा येणारे नऊ दिवसांचे पवित्र पर्व आहे. चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री. शारदीय नवरात्री म्हणजेच अश्विन महिन्यातील नवरात्री सर्वाधिक साजरी केली जाते. या नऊ दिवसात देवी दुर्गेच्या नऊ शक्तींची पूजा केली जाते. प्रत्येक दिवशी देवीच्या एका रूपाची उपासना करून भक्त आपल्या जीवनातील अडचणी दूर करण्याची प्रार्थना करतात. याच काळात देवीची ओटी भरण्याची परंपरा आहे. हे फक्त एक विधी नसून देवीला कृतज्ञता व्यक्त करण्याचा, समृद्धीचे स्वागत करण्याचा आणि घरातील स्त्रीशक्तीचा सन्मान करण्याचा मार्ग आहे. चला तर बघूया ओटी भरण्याचे पारंपरिक महत्त्व. महाराष्ट्रात ओटी भरण्याला खूप महत्त्व आहे. ओटी म्हणजे स्त्रीचा सन्मान, गृहलक्ष्मीचे पूजन. देवीची ओटी भरताना आपण देवीला आपल्या घराची गृहलक्ष्मी मानून तिचे स्वागत करतो. असे मानले जाते की ओटी भरल्याने घरात लक्ष्मी, धन, धान्य आणि समाधान टिकून राहते. नवविवाहित महिलांनी, गर्भवती महिलांनी तसेच घरातील वृद्ध स्त्रियांना देखील देवीची ओटी भरून देणे ही शुभ परंपरा आहे. हे केवळ देवीला अर्पण नाही, तर आपल्या कुटुंबातील सर्व स्त्रियांना आदर देण्याचे प्रतीक आहे. ओटीसाठी आवश्यक साहित्य. आता पाहूया देवीची ओटी भरण्यासाठी कोणते साहित्य लागते. सामान्यतः ओटीसाठी एक सुंदर ताट किंवा पारंपरिक पारवे, त्यावर स्वच्छ रेशमी कापड, हळद कुंकू, अक्षता, नारळ, सुपारी, पान, फुले, फळे, मिठाई, नवीन वस्त्र, साडी किंवा चोळी पीस, बांगड्या, कापूस, अगरबत्ती, छोटा आरसा, काजळ, कंगवा यांसारखी स्त्री सौंदर्य दर्शविणारी वस्तू ठेवतात. काही ठिकाणी सोनेरी धागा, लहान नाणे, तांदूळ, साखर, मिठाई किंवा गोड धान्य देखील ठेवले जाते.
या वस्तू देवीला समर्पित करून तिच्या आशीर्वादाची प्रार्थना केली जाते. पूजा करण्याची पद्धत. ओटी भरण्यापूर्वी घराची आणि पूजेच्या ठिकाणाची स्वच्छता करणे अत्यंत गरजेचे आहे. सकाळी लवकर स्नान करून स्वच्छ व नवीन वस्त्र धारण करावीत. देवीच्या मूर्ती किंवा फोटोसमोर तांदळाचा चौकोन रचून त्यावर पाणी शिंपडावे. हळद कुंकू लावून कलश ठेवावा. देवीच्या फोटोसमोर दिवा लावावा. नैवेद्य अर्पण करावा. मंत्रपठण करून दुर्गा सप्तशती किंवा देवीचे स्तोत्र वाचून पूजन करावे. पूजा पूर्ण झाल्यावर देवीची ओटी भरावी. ओटी भरताना प्रथम रेशमी वस्त्रावर हळद कुंकू लावावे. नंतर सुपारी, पान, नारळ, फुले, मिठाई, वस्त्र, बांगड्या, कंगवा, आरसा इत्यादी वस्तू क्रमाने ठेवाव्यात. प्रत्येक वस्तू ठेवताना देवीला प्रार्थना करावी, हे देवी, आमच्या घरात सदैव लक्ष्मी, आनंद आणि शांती राहो. काही ठिकाणी ओटी भरून ती एखाद्या सुवासीन महिलेला किंवा आपल्या घरातील स्त्रीला देण्याची प्रथा आहे. यामुळे देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो असे मानले जाते. तसेच ओटीचे सामान वाया देखील जात नाही. विशेष मंत्र आणि प्रार्थना. ओटी भरण्याच्या वेळी ओम दुर्दुर्गाय नमः हा मंत्र जपला तर अधिक शुभ मानले जाते. तसेच लक्ष्मी स्तोत्र, दुर्गा सप्तशती अथवा सप्त सप्तश्लोकी दुर्गा यांचे पठणही करता येते. हे जप मनाला शांती देतात, घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करतात आणि संपत्तीच्या प्राप्तीस मदत करतात. श्रद्धा आणि अनुभव. अनेक घरांमध्ये नवरात्रीत देवीची ओटी भरल्याने वर्षभर सुखसमृद्धी राहते, वैवाहिक जीवनात सौख्य वाढते, व्यवसायात प्रगती येते अशी श्रद्धा आहे. ही फक्त विधी नाही तर एक भावनिक अनुभव आहे. देवीला आपण घरातील आई मानून तिला वस्त्र, फळ, गोडधोड अर्पण करतो. या विधीमुळे कुटुंबातील एकोपाही वाढतो. आधुनिक काळात काही टिप्स. आजकाल अनेकांना वेळेअभावी सर्व वस्तू एकत्र गोळा करणे कठीण जाते. अशा वेळी छोट्या स्वरूपात पण मनापासून ओटी भरली जा जाते हे चालते. मुख्य म्हणजे श्रद्धा आणि मनाची शुद्धता. प्लास्टिकऐवजी नैसर्गिक साहित्य वापरावे. फळे व मिठाई नंतर गरजू लोकांना दान करावी. देवीला दिलेले प्रत्येक वस्तू नंतर आदराने वापरावी किंवा दान करावी. मित्रांनो, नवरात्रीत देवीची ओटी भरणे हा फक्त एक विधी नसून देवीप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा मार्ग आहे. मनापासून केलेली प्रार्थना, श्रद्धेने केलेली पूजा हेच खरे महत्त्वाचे आहे. देवीच्या आशीर्वादाने आपले जीवन सुखसमृद्धीने भरून जावो हाच आपल्या सर्वांचा हेतू असावा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच आध्यात्मिक माहिती, पूजापाठ, वास्तुशास्त्र, सणसुदीची माहिती, स्वामी सेवा बघण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू.